या राशीची बायको मिळाली तर आयुष्याची काळजीच मिटली म्हणून समजा. नमस्कार मित्रांनो. दाम्पत्यांचे वैवाहिक आयुष्य हे एकमेकांच्या समजून घेण्यावरतीच अवलंबून असतं. मान दिला, प्रेम दिलं, काळजी घेतली आणि आहे तसेच विचार केला जोडू शकता. नवरा बायकोचं नातं हे सर्वात जवळचं नातं असतं. त्यामध्ये या गोष्टींचा समावेश झाला की काळजीचा कारणच राहत नाही. तर ज्योतिषशास्त्रानुसार काही राशींमध्ये हा समजूतदारपणा जन्मतच असतो असं म्हणतात. तर आजच्या आधुनिक युगामध्ये मुलामुलींचे एकमेकांकडे आकर्षित होणं, प्रेम पडणं हे सामान्य झालं आहे. काही परिस्थितीमध्ये तर प्रकरणी पर्यंत पोहोचते की लोक एकमेकांसाठी जीवही द्यायला तयार होतात. अर्थात ते प्रेम म्हणावं की क्षणिक आकर्षण निरीक्षणाचा विषय आहे. कारण ब्रेकअप, पॅचअप नाही तर अन्य रिलेशनशिप या गोष्टींचा अगदी खेळ खंडोबा झाला आहे. अशा स्थितीमध्ये प्रत्येकाला गरज असते ती खऱ्या आणि निस्सीम प्रेम करणाऱ्या जोडीदाराची. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, शास्त्रामध्ये काही राशींचा उल्लेख आहे. त्या राशी आपल्या जोडीदारावर मनापासून प्रेम करतात असा अभ्यासकांचं मत आहे. यावरती तुमचा अनुभव काय सांगतो ते तुम्ही मला अवश्य कमेंटमध्ये नक्की सांगा. ज्योतिषशास्त्राचं काय भाकीत आहे ते पाहूया आता. चला, पहिली रास आहे मिथुन रास. ज्योतिषशास्त्रानुसार मिथुन राशीच्या मुली प्रेमाच्या बाबतीत स्वतःला झोकून देतात. त्यांच्याशी एकदा नातं जोडला त्यांच्याशी आयुष्यभर साथ देतात. आपण जेवढं प्रेम करतो तेवढेच जोडीदाराने आपल्यावर प्रेम करावं अशी त्यांची माफक अपेक्षा असते आणि त्यासाठी त्या जोडीदाराचे मन रिझवण्याचा सर्वत्र प्रयत्न करतात. त्यांना आपल्या छोट्या मोठ्या गोष्टींचं शेअरिंग करायला आवडतं आणि तेवढीच पारदर्शकता जोडीदाराकडून ठेवतात. सिंहरास. सिंह राशीच्या मुली स्वभावाने कडक असतात, परंतु जोडीदाराच्या बाबतीमध्ये त्यांचं माप घेतात. आपल्या आवडीनिवडी सांगून त्या जोडीदाराकडून आपल्या सर्व इच्छा पूर्ण करून घेतात. त्यांना शिस्त पद्धत आवडते आणि म्हणूनच त्या जोडीदारासोबत कठोर शिक्षकासारखे वागतात. पण त्यांच्या या स्वभावामुळे जोडीदाराला त्यांच्या आयुष्यामध्ये विशेषतः करिअरमध्ये खूपच लाभ होतो. जोडीदार आहे त्यांचे एक अतूट नातं असतं. ते आपल्या नवऱ्याला मुठीत ठेवतात आणि मिठीतही. धनुरास. या राशीच्या मुलींना पारदर्शक असतात. त्या प्रेमाच्या बाबतीत अगदी स्पष्ट असतात. कोणत्याही प्रकारची फसवणूक त्यांना चालत नाही आणि त्या करूनही घेत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार जो मुलगा या मुलींच्या प्रेमामध्ये पडतो तो खूपच भाग्यवान मानला जातो. त्यांच्या आयुष्याकडे पाहण्याचं समाधान मानण्याचं, करिअरचा सर्वच बाबतीत पाहण्याचा दृष्टिकोन स्पष्ट असतो. त्यामुळे त्यांची स्थिर वृत्ती जोडीदाराला सुखदुःखात साथ आणि धीर देणारी ठरते. त्या आपल्या जोडीदाराच्या छोट्या मोठ्या आवडीनिवडीची काळजी घेतात आणि त्यांना त्यांचा संसार सुखाचा चाललेला आवडतो. 4. मकर रास.
मकर राशीच्या मुली आपल्या जोडीदाराच्या प्रत्येक लहान मोठ्या आनंदाची, आवडीनिवडींची चांगली काळजी घेतात. प्रेम मिळवण्यासाठी आणि नात्यामध्ये ताजेपणा टिकवण्यासाठी त्या सातत्याने प्रयत्नशील असतात. त्यांना ठाई समर्पणाची भावना अगदी तीव्र असते. अनेक गोष्टी उशिरा मिळाल्यानंतर त्यांच्या काही प्रचंड संयम आपल्याला पाहायला मिळतो आणि हीच बाब त्यांना संसार सुखी करण्याचे बळ देते. या राशीच्या जोडीदार तुमच्या वाटेला आलं तर तुम्ही देखील स्वतःला भाग्यवान समजायला हरकत नाही. तर मित्रांनो, नक्कीच कमेंटमध्ये नक्कीच सांगा की अशा ह्या राशींची जर तुमची जोडीदार असेल, जर तुम्हाला बायको असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर असाल तर तुम्ही खरोखर खूप भाग्यवान आहात. तर काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे नक्की विचारा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.